मित्र हो नमस्कार, मी अजिंक्य धुरगुडे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनल शब्दसाधक अजिंक्य धुरगुडेमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगेश पाडगावकर यांचा जो एक कविता संग्रह आहे ज्याचं नाव आहे मुखवटे, त्या मुखवटे या कविता संग्रहातील हात एक शब्दखेळ ही कविता बघणार आहोत. चला तर बघूया ही कविता. हात या विषयावर बोलण्यात होता त्याचा हातखंडा. मलाही होती थोडी माहिती हातोटीची, पण मी त्याच्यासमोर बोललो नाही, हात दाखवून अवलक्षण नको म्हणून. ऐकणं हेच माझ्या हाती आहे असं मी ठरवलं आणि ऐकू लागलो. तेव्हा आपल्या डोळ्यातील चकणेपण किंचित तीव्र करीत तो म्हणाला, हात हा शब्दच मुळी चुकीचा. प्रूफ नीट तपासली गेली नाहीत, यामुळे राहिलेली ती एक चूक आहे. राहिलेली, सतत छापली गेलेली. खरा शब्द घात असाच आहे. घात करणं हेच आहे मूळ लक्षण माणसाचं, माणसाच्या जातीचं. मी म्हणालो, हे सगळं खरं, पण माझ्यापाशी हात आहे त्याचं काय करू? तो म्हणाला, आता हात आहेच तर त्याचा उपयोग घात करून आघात करण्यासाठी कर. इतकंच तुझ्या हाती आहे, इतकंच तुझ्या हाती आहे. तर मित्रांनो, ही कविता आपल्याला कशी वाटली, हे काव्यवाचन आपल्याला कसं वाटलं ते कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.